Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करत आहे. हळद रुसली कुंकू हसलं ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आपला दुष्यंत जो आहे तो रूममध्ये असतो, तेव्हा बायजाबाई तिथे येते. बायजाबाई दुष्यंतला विचारते की बाळा, तुझ्या मनात कुणी आहे का? आता मला तुझं लग्न करून द्यायचं आहे. तेव्हा दुष्यंत बोलतो की नाही ग आई, तसं काही नाहीच आहे. तेव्हा दुष्यंतला ही बायजाबाई बोलते की सांग, अरे तुझ्या मनात जर एखादी मुलगी असेल तर सांगून टाक, आपण तिच्या घरी जाऊयात आणि मागणी घालूयात. तर दुष्यंत काही आईला कबूल होत नसतो. दुष्यंत बोलतो की नाही नाही आई, माझं कुणावर काही प्रेम नाही आहे, कुठली मुलगीसुद्धा अजून माझ्या आयुष्यात नाही आहे, असं पण दुष्यंत आपल्या आईला बोलत असतो. तेव्हा इकडे बायजाबाई बोलते की बरं ठीक आहे, जाऊ दे, असं म्हणत बायजाबाई रूममधून निघून जातात. दुसरीकडे कृष्णा जी आहे ती एकटीच रडत असते. तिला बायजाबाईची सर्व काही बोलणी आठवत असतात. कृष्णाला बायजाबाईने आपल्या घरी येऊन जी काही माफी मागितलेली असते ती सर्व काही आठवत असते. आता ही कृष्णा जी आहे ती आपल्या मनाशी बोलते की भैरोबा, चुकले मी, रागाच्या भरामध्ये मी कुठला विचार केला नाही, चांगल्या लोकांवर मी घेतला, असं पण इकडे ही कृष्णा जी आहे ती भैरोबाला सांगत असते आणि बोलते की बा, खरोखर मी चुकले. इकडे असं बघायला मिळतं की आता इकडे ही आपली काकी जी आहे ती जयकांतवर खूप भडकते आणि जयकांतला डब्बा घेऊन आता ही काकी इकडे पोलीस स्टेशनला आलेली असते. तेव्हा काकी आता या जयकांतवर मारण्यासाठी हात उचलते आणि बोलते की एवढा काय राग आहे याला, अहो याची काही इज्जत धरायची, याने आपली इज्जत इथे चव्हाटीवर मांडली आहे, असं पण इकडे काकी ज्या आहेत त्या या काकांसमोर या आपल्या जयकांतला बोलत असतात आणि जयकांत खूप चिडलेला असतो. दुसरीकडे कृष्णा जी आहे ती इकडे खूप रडत असते आणि ह्या भैरुबासमोर बोलत असते, म्हणजे तिच्या बासमोर. तेवढ्यामध्ये इकडे हा आपला दुष्यंत गाडी घेऊन येतो आणि दुष्यंत गाडीच्या खाली उतरतो आणि या कृष्णाशी बोलू लागतो. तर दुष्यंत ह्या कृष्णाला बोलतो की आता हे काय नवीन नाटक सुरू आहे. त्यावेळेस इकडे आता हा दुष्यंत जो आहे तो ह्या आपल्या कृष्णाला लगेच बोलतो की माझ्यासमोर भोळेपणाचा आव आणू नकोस, मला माहीत आहे तुझा प्लॅन काय होता ते. इलेक्शन जवळ आलेले आहेत, एखाद्या मोठ्या व्यक्तीवर वेडेवाकडे आरोप करायचे, त्याची बदनामी करायची, मीडियांसमोर त्याची बदनामी आणायची आणि स्वतः फेमस व्हायचं, असं आहे तुझा डाव. बायजाबाईंची बदनामी करायची होती ना तुला, असं पण हा दुष्यंत जो आहे तो ह्या आपल्या कृष्णाला बोलत असतो. नंतर इकडे काकी ज्या आहेत त्या जयकांतला बोलतात की माझ्या लेकाचे असे हाल केले आणि स्वतः घरी जाऊन आता ए सीमध्ये हवा खात बसली आहे ती बाई. तेव्हा जयकांत बोलतो की तू काही बोलू नको. तेव्हा मात्र इकडे काकी आता जयकांतवर खूप भडकतात आणि बोलतात की तुला काय गरज होती हे सर्व करायची. तेव्हा जयकांत बोलतो की हा डब्बा जो काही आणलेला आहे ना हा घेऊन जा, मला नाही खायचा. तेव्हा काका बोलतात की अरे असा अन्नावर तर अजिबात राग काढायचा नाही, जेवण करून घे. परंतु जयकांत काय जेवायला तयार नसतो. आता काका जे आहे ते काकीवर चिडतात आणि बोलतात की तुला शांत राहायला काय झालंय, अगं तो सकाळपासून उपाशी आहे. तेव्हा काकी बोलतात की अहो असा डब्बा खाऊन जगण्यापेक्षा हा भुकाने मेलेला बरा असेल, असं पण इकडे काकी ज्या आहेत त्या काकांना बोलत असतात. तेव्हा काका खूप टेन्शनमध्ये आलेले असतात. आता काकी पोलीस स्टेशनमधून जाऊ लागतात. आता कृष्णा जी आहे ती दुष्यंतला बोलते की तुमचा काहीतरी गैरसमज होतोय. तर दुष्यंत बोलतो की काही नाही गैरसमज होत, मी काय इथे तुझ्याशी वाद घालायला आलो नाहीये, असं दुष्यंत या कृष्णाला बोलत असतो. तेव्हा दुष्यंत बोलतो की आईसाठी इलेक्शन जेवढं महत्त्वाचं आहे तेवढं माझ्यासाठी महत्त्वाचं आहे. तेव्हा आता कृष्णा ही दुष्यंतकडे बघते. त्यानंतर दुष्यंत बोलतो की इथून पुढे तुझे हे जे काही प्लॅन आहेत ना ते सर्व बंद कर आणि बायजाबाई आणि तुझ्यामध्ये आता मी उभा आहे असं समज, असं पण इकडे दुष्यंत या कृष्णाला बोलतो. तर कृष्णा आता बिचारी रडत असते. दुष्यंत जो आहे तो गाडीमध्ये बसून जातो. इकडे ही भक्तीची आहे ती गाडी गेल्यानंतर इकडे कृष्णाला विचारते की हा इथे कशासाठी आला होता. तेव्हा आता कृष्णा ही भक्तीला मिठी मारते आणि खूप रडत असते. आता कृष्णा आणि भक्ती एकमेकींच्या मिठीमध्ये पडतात, परंतु कृष्णाला काही रडू आवरत नसतं. दुसरीकडे आता बायजाबाई घरात असतात. तर आढळराव बोलतात की आजची सकाळ जी आहे ती आज वेगळीच आहे, कारण आत्तापर्यंत अशी सकाळ जी आहे ती उजाडलीच नव्हती, असं पण इकडे आढळराव जे आहे ते आपल्या बायजाबाईंना बोलत असतात. कारण मित्रांनो ही कृष्णा जी आहे जी बायजाबाईंच्या विरोधामध्ये जी बाई असते ती आता ह्या कृष्णाबरोबर दोघींचा एक फोटो असतो आणि ते समोर पोस्टर लागलेलं असतं. तेव्हा दुष्यंत आपल्या आईजवळ येतो आणि आईला बोलतो की आई मला तुझ्याशी बोलायचं आहे, परंतु आईचं लक्ष जे आहे ते समोरच्या पोस्टरवरती जातं आणि आता दुष्यंत पण समोर ते पोस्टर बघत असतो. आता दोघेही इकडे एकमेकांकडे बघत त्या पोस्टरकडे बघतात. तर आता दुष्यंतला खूप चीड येते. दुष्यंत लगेच बोलतो की ह्या मुलीचं हे प्लॅनिंग होतं वाटतं. आता बायजाबाईला सुद्धा ह्या मुलीचा खूप राग आलेला असतो. दुष्यंत लगेच बोलतो की काल मी ह्या मुलीला विचारलं होतं तेव्हा ती काही बोलली नाही. तर आता इकडे आढळराव सुद्धा बघत असतात. तर दुष्यंत बोलतो की आता सर्व गोष्टी माझ्यासमोर क्लिअर झाल्यात. अगं तुझ्या विरोधात उभं राहायचं ह्या मुलीला तेव्हा हिने खूप मोठा डाव साधलाय. तेव्हा आढळराव लगेच बोलतात की शेवटी स्वतःला शेर समजून हिंडणाऱ्या एक गोष्ट कायम लक्षात असली पाहिजे की कधीतरी कुणीतरी सव्वा शेर म्हणून आपल्यासमोर उभं आहे, असं पण इकडे आढळराव बायजाबाईंना बोलत असतात. आज अख्खं गाव जे आहे ते ह्या मुलीमागं आहे, असं पण इकडे जे काही आढळराव आहे ते बायजाबाईंना बोलत असतात. आता ह्या क्षणाला ह्या वेळेस सर्वात स्ट्रॉंग जे काही उमेदवार आहे तर ही कृष्णा, असं आढळराव जेव्हा बायजाबाईंसमोर बोलतात तेव्हा आता ही बायजाबाई खूप टेन्शनमध्ये येते.
दुसरीकडे कृष्णा जी आहे ती आता सकाळी चहा पित असते, तेव्हा मात्र आता कृष्णा ही चहा पित असताना सावित्री तिथे येते. आता सावित्री ही या कृष्णाला जवळ घेते आणि बोलते की ये आतमध्ये ये, अशी घाबरू नको. आता ही सावित्री ही कृष्णाला तिथे समोरच्या बेडवरती बसवते आणि तिला खायला देत असते. तेव्हा भक्ती हे सर्व काही बघत असते. आता इकडे भक्ती आणि कृष्णाला कळत नाही की नेमकं आईत एवढा बदल कुठून झालाय, कसा झालाय. त्यावेळेस सावित्री जी आहे, सावित्री आता ह्या कृष्णासाठी अगदी सुंदर गरमागरम शिरा बनवून तिला खायला देत असते आणि बोलते की अगं एवढा शिरा खाऊन बघ कसा झालाय. तेव्हा कृष्णा ही भक्तीजवळ जाते आणि बोलते की हे मी काय बघते, एखादं स्वप्न तर बघत नाही ना? तर भक्ती बोलते की अगं तू कशाला मला चिमटा घेते, थांब आता आपण दोघी एकमेकींना चिमटा घेऊ, मग कळन आपल्याला हे खरं आहे. आता दोघी एकमेकींना चिमटा घेतात तर दोघी ओरडू लागतात. तर सावित्री त्यांच्याकडे बघते. भक्ती बोलते की अगं स्वप्न नाही तर हे खरं आहे. ती आता ह्या कृष्णाला बोलते की अगं आज तर तुझ्यासाठी शिरा बनवलाय आईने. आणि भक्ती आपल्या आईला बोलते की आज काय सूर्य जो आहे तो पूर्वेकडून उगाले की काय, कारण हे खरं आहे की नाही आम्हाला पण कळत नाही आहे. असं पण इकडे ही भक्ती जी आहे ती आपल्या सावित्रीला बोलत असते. आणि त्याच वेळेस मित्रांनो आपल्या बायजाबाईच्या विरोधामध्ये जी लेडीज इलेक्शनला उभी असते ती आता ह्या आपल्या कृष्णाच्या घरी येते आणि खूप मोठ्याने आतमध्ये येऊ का असं म्हणते. तेवढ्यामध्ये इकडे आता ही बायजाबाई घरात असते तर काकीजवळ असतात. नंतर आता गावकरी जे आहे ते सुद्धा इकडे आलेले असतात. ते बायजाबाईंच्या घरी येतात आणि बायजाबाईंसमोर सर्व काही सा बोलू लागतात. त्याच वेळेस इकडे आता काका जे आहे ते सुद्धा तिथे असतात. त्यानंतर इकडे काका बोलतात की बायजाबाई तुम्हाला मी सर्व काही सिस्टमॅटिक सांगतोस. अहो अहो गावातील लोकांच्या अडीअडचणी ज्या आहेत त्या समजून जर घेतल्या तर काहीच प्रॉब्लेम होणार नाही आहे. असं पण इकडे हे गावकरी जे आहे ते आपल्या ह्या बायजाबाईंना सांगत असतात. तेव्हा बायजाबाई खूप खुश होऊन बघत असते. ला ही कृष्णा काय काय बोललेली असते हे सुद्धा सर्व आठवू लागतं आणि बायजाबाई आता त्याच गोष्टीचा विचार करू लागतात. ही मुलगी जी आहे ही खूप भारी पडली असं पण सर्व काही ह्या बायजाबाईंना आठवू लागतं. आढळरावसुद्धा आता सर्व काही ऐकत असतात. इकडे काका काकी पण समोर असतात आणि त्याच वेळेस ह्या बायजाबाईने एका कागदावर कृष्णा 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 असं नाव लिहिलेलं असतं आणि ते नाव पूर्णपणे फाडून टाकलेलं असतं. आता हे सर्व बघून काका खूप टेन्शनमध्ये येतात. बायजाबाईसुद्धा खूप चिडलेली असते. आढळराव बायजाबाईंकडे बघत राहतात आणि काकी ज्या आहेत त्या समोर असतात. बायजाबाई आता सर्व काही त्या चिठ्ठ्या फाडते आणि जोरात समोर फेकून देते आणि बायजाबाई इतकी चिडलेली बघून आढळराव मात्र खूप खुश झालेले असतात. तेव्हा मात्र इकडे आता आढळराव जे आहे ते चहा पित असतात आणि ही बायजाबाई जी आहे ती त्यांच्याकडे खूप रागाने बघत राहते. आता आढळराव थोडंसं चहा पितात आणि पुन्हा मोबाईलमध्ये बघतात. काकी ज्या आहे त्या समोर असतात. दुसरीकडे सावित्री जी आहे ती आपल्या ह्या बायजाबाईंच्या इलेक्शनच्या विरोधात जी लेडीज उभी राहिलेली असते ती या सावित्रीच्या घरी आलेली असते. सावित्रीला बघून ही मुलगी बोलते की अगं कृष्णा, तुझ्या नावाची सर्व बॅनर जी आहे ती गावात लागली आहे. तर कृष्णा विचारते की बॅनर म्हणजे नेमकं काय लागलंय? तेव्हा ही बाई बोलते की म्हणजे बायजाबाईंच्या विरोधात उभी राहणारी जी मुलगी आहे ती तूच कृष्णा आहे असे बॅनर गावात लागले. तेव्हा कृष्णा बोलते की मी कुठे बोलले की मला इलेक्शनला उभं राहायचं म्हणून. तेव्हा त्या ताई बोलतात की अगं कालच रात्रीच्या वेळेस तुझ्या आईशी बोलणं झालं आणि ॲडव्हान्स पण घेतलाय त्यांनी माझ्याकडून तुझ्या आईने तुला इलेक्शनला उभं करायच्यासाठी. आता तर कृष्णा खूप टेन्शनमध्ये येते. कृष्णा बोलते की काय ॲडव्हान्स पण घेतला? आता कृष्णा लगेच आपल्या आईकडे बघत राहते आणि सावित्रीने खरोखर खूप पैसे या बाईकून घेतलेले असतात. तुमची कृष्णा जी आहे ती बायजाबाईंच्या विरोधात कृष्णा ही उभा जी काही बायजाबाईंच्या विरोधात राहणार आहे त्यासाठी हा ॲडव्हान्स असं म्हणत खूप मोठी एक बॅग भरून पैशांची जी आहे ती ह्या बाईने या सावित्रीला आणून दिलेली असते. तर सावित्री एवढे पैसे बघून खूपच खुश होते आणि बोलते की अहो काहीच अडचण नाही, एवढे पैसे जर तुम्ही आम्हाला द्यायला तयार झालात तर काही अडचण नाही, आमची कृष्णा उभी राहील इलेक्शनला बायजाबाईंच्या विरोधात असं या सावित्रीने या बाईला सांगितलेलं असतं. आणि हे सर्व पैसे बघून ही सावित्री खूपच खुश झालेली असते. एवढ्या त्या पैशांचे मोठमोठाले बंडल बघून इतकी काही खुश होते आणि लगेच ती त्या खुशीमध्ये डोळे झाकून घेते. इकडे सावित्री, कृष्णा आणि ही भक्ती ह्या तिघी एकमेकींकडे बघतात. ही बाई या कृष्णाला बोलते की अगं त्यांनी तुझ्या शेताची राख रांगोळी केली, आता तू इलेक्शन जिंकून त्यांच्या घराची राख रांगोळी कर असं ही बाई बोलत असते. तेव्हा कृष्णा बोलते की अहो बाई तुम्ही काय बोलायला लागल्यात, मी असं चुकूनसुद्धा काही करू शकत नाही. बायजाबाईंची यामध्ये काहीच चूक नाही आहे, त्यांच्या पुतण्याने शेत जाळलेलं आहे तरी पण त्यांनी माझी माफी मागितलेली आहे, प्लीज तुम्ही असं काही करू नका. तेव्हा ही बाई बोलते की नाही नाही, आता हे काहीच ऐकून घेणार नाही मी, कारण मी पैसे दिले आहेत तुझ्या आईला. तर कृष्णा बोलते की नाही नाही, मी हे असं काहीच करू शकत नाही. आता तर इकडे सावित्रीला खूप मोठा धक्का बसतो. कृष्णा बोलते की मी इलेक्शनला उभी राहणार नाही, मला तुमच्यासारख्या खोट्या लोकांच्या नादी लागायचंच नाही असं कृष्ण तिला स्पष्टपणे तोंडावर बोलत असते. आजपर्यंत मी खऱ्याच्या वाटेवर चाललेली आहे आणि खऱ्याच्याच वाटेवर मी चालणार इथून पुढे असं कृष्णा ही या बाईला बोलते. तर सावित्री आता तिच्याकडे खूप रागाने बघते. त्यानंतर इकडे कृष्णा ही सावित्रीला बोलते की आई ते पैसे त्यांचे रिटर्न देऊन टाका. तेव्हा सावित्री कृष्णाकडे खूप रागाने बघते आणि बोलते की नाही नाही, तू येडी झाली की काय, मला त्यांचे पैसे देण्यासाठी सांगते असं पण इकडे ही सावित्री कृष्णाला बोलते. आता कृष्णा ही आपल्या आईला बोलते की ज्या गावाची वाट आपल्याला बघायची नाही त्या रस्त्याला जायचंच कशाला. त्यावेळेस इकडे आता ही बाई जी आहे ती सावित्रीला खूप धमकावत असते. ती बोलते की नाही नाही, ते जमणारच नाही अजिबात. तेव्हा इकडे सावित्री आता कृष्णाला धमकावते आणि आतमध्ये घेऊन जाते आणि बोलते की मी तिच्याशी बोलते, तू नको टेन्शन घेऊ. त्यावेळेस इकडे ही सावित्री आता ह्या कृष्णाला बोलते की इलेक्शनला उभी राहिल्यावर काय प्रॉब्लेम नाही ना, मग तुला काय प्रॉब्लेम आहे इलेक्शनला उभं राहायला, राहा इलेक्शनला उभा, पैसा आणि सत्ता जर एकत्र आली. त्यानंतर इकडे आता भक्ती आपल्या आईला समजावत असते. कृष्ण आपल्या आईला बोलते की मी एक वेळेस चिखलातल्या शेतामध्ये राबून मी पैसा कमवेल, परंतु हे असं नको मला. आई तू त्यांचे पैसे परत देऊन टाक, असं पण ही कृष्णा सावित्रीला बोलत असते. तर सावित्री खूपच चिडते. सावित्री लगेच बोलते की जमणार नाही अजिबात ते, मी त्यांचे पैसे रिटर्न देणार नाही असं सावित्री कृष्णाला बोलते. तर कृष्णा बिचारी खूप टेन्शनमध्ये येते आणि भक्तीसुद्धा, आणि ही बाई जी आहे ती ते समोरच असते. आता सावित्री खूपच चिडलेली असते. सावित्री आता ती सर्व पैशांची बॅग जी आहे ती बाहेर घेऊन येते आणि ती बॅग आपली कृष्णा उचलते आणि ह्या बाईच्या हातामध्ये देते. इकडे आता ही आपली कृष्णा जी आहे ती देशमाने मॅडमला बोलते की मला नाही जमणार हे, हे तुमचे पैसे आणि तुमचं राजकारण तुम्ही तुमचं करा, मला नको हे राजकारण आणि पैसे, असंही कृष्णा जी आहे ती देशमाने मॅडमला बोलत असते. तर पुढे असं बघायला मिळतं की आता ही बायजाबाई जी आहे ती कृष्णाला कॉल करते आणि कृष्णाला बोलते की तू आज आता इकडे माझ्या वाड्यावर ये, मी तुझी वाट बघते. तेव्हा आता ही कृष्णा आता या बायजाबाईंच्या वाड्यावर जाणार असते, तिथे काका पण जवळ असतात. तर मित्रांनो नेमकं आता पुढे काय होणार आहे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.